राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, इंदौर मंडी व बंगळूर येथील आजचे म्हणजे दिनांक 19 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे 105पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आज आलेली होती. सुपर क्वालिटीचे कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मीडियम कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांदे 800 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर सोलापूर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 57 कांदा गाड्यांची आवक ही आली होती. गरवी कांदा मोठा काही लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्याखालोखाल मोठे कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक कांदा मोठा गोळा सुपर काही लॉट 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर मोठे कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर इंदौर मंडी येथे 30,000पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक आज जवळपास आली होती. सुपर कांदे 1400 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्याखालोखाल सुपर कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 400 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 300 ते 450 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चाटण 300 ते 550 रुपये क्विंटलपर्यंत विकली. 1-2 लॉट 1750 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 35,745 गोण्यांची आवक आली होती. 5% बेस्ट क्वालिटी कांदे 1500 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे बिग साईज 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.